नमस्कार, मी संतोष मदने, कर्मचारी संघाचा सेक्रेटरी. गेली 18 वर्ष मी कर्मचारी संघाचा सेक्रेटरी म्हणून काम करतोय. आमची ही जी संघटना आहे त्याची स्थापना 1974मध्ये दलित पॅन्थरच्या माध्यमातून झालेली आहे. सुरुवातीला या संघटनेमध्ये स्थापन झाल्यानंतर 19 कर्मचारी फक्त काम करत होते आणि इथे कुठल्याही प्रकारचा अनुशेष भरला गेलेला नव्हता. SC STचा नाही, VJNTचा नाही, OBCचा नाही. ज्यावेळेस कर्मचारी संघाची स्थापना झाली त्या स्थापनेमध्ये संजय चव्हाण, विठ्ठल साठे, सुरेश वाघमारे, त्यानंतर चंद्रकांत आढाव, DG Kamble ही सगळी मंडळी त्यावेळेस होती. ते त्यांनी आत्तापर्यंत नेतृत्व केलं होतं मागील काही वर्ष. आणि कर्मचारी संघाचं वैशिष्ट्य असं आहे की ही गेली 50 वर्ष होत आली संघटनेला पूर्ण. आणि ही एकमेव विद्यापीठ मान्यता एकमेव संघटना आहे की जी विद्यापीठामध्ये कार्यरत आहे. सर्व जाती धर्माच्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आणि सर्वांना न्याय देण्याचं काम या संघटनेने आत्तापर्यंत केलेलं आहे. नुसतं कर्मचारी म्हणून शिक्षक तर कर्मचारीच नाही, तर शिक्षकांचाही अनुशेष भरायचं काम या संघटनेमार्फत केलेलं आहे आणि त्यानंतर इथे शिक्षकांचा अनुशेष भरला गेलेला आहे. VJNTचा ड्राईव्ह जो 1992 पासून सुरू झाला तो या कर्मचारी संघाच्या माध्यमातूनच भरला गेला आहे. अशा खूप मोठे कामं या संघटनेने केलेली आहेत. हे एक वटवृक्ष आहे की ज्याच्या माध्यमातून या कर्मचारी संघाचं काम आणि विद्यापीठात <clears throat> कर्मचाऱ्यांच्या हिताचं काम केलं जातं. आम्ही आता हार्डली 2000 पासून संघटनेमध्ये जॉईन झालेलो आहोत. 2000 पासून आमचे डॉक्टर सुनील दिवारे अध्यक्ष होते, ते आता सेवानिवृत्त झालेत आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष सतीशजी वाघमारे यांची सर्व कार्यकारिणी सदस्य व सभासदांच्या वतीनं त्यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली अध्यक्षपदी कालच. तर सतीश वाघमारेंबद्दल सांगायचं झालं तर ते 2000 पासूनच कर्मचारी संघाचे सभासद म्हणून राहिलेले आहेत. ही संघटना मुळी जे सुरेश वाघमारे आहेत ते संस्थापक सदस्य असल्यामुळे त्या कर्मचारी संघटनेचं बाळकडू त्यांना घरातूनच मिळत गेलेलं आहे. त्यामुळं ते ज्या दिवशी जॉईन झालेत त्या दिवसापासूनच ते संघटनेचे सभासद सक्रिय झालेले आहेत. आणि गेली 25 वर्ष काम करत असताना सतीश वाघमारे यांचा जो स्वभाव आहे, हे एक अजात शत्रू असं एक व्यक्तिमत्व आहे की जे सर्वांशी हसत खेळत हसतमुखाने राहून आणि सर्व कर्मचाऱ्यांना आपलंसं हवं असणारं असं व्यक्तिमत्व सतीश वाघमारे यांचं आहे. त्यांनी फक्त कर्मचारी संघाचे पदाधिकारी किंवा कर्मचारी संघाचे सभासदच म्हणून नाही, तर प्रत्येकाशी जिव्हाळ्याचे संबंध तयार केले आणि प्रत्येकाशी कौटुंबिक नातं त्यांचं जुळलेलं आहे. जो कोणी त्यांच्या सहवासात जातो त्याचा तो मित्र हा शेवटपर्यंत राहतो असं त्यांची ख्याती आहे.
भले कुठल्याही संघटनेतील व्यक्ती असोत, आमच्या संघटनेत असोत नसोत, त्यांच्या कुठल्याही मदतीला, ती सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक कुठलीही मदत असेल, ते अगदी तातडीने त्याच्या मदतीला उभे राहतात. आणि त्यामुळे त्यांना हे जे अध्यक्षपद बहाल दिलं, ते अगदी रास्ता अशा व्यक्तिमत्वाकडं किंवा अशा रास्ता अशा व्यक्तीला ते अध्यक्षपद संघटनेने दिलं आहे, त्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. आणि आम्हाला सर्वांच्या वतीनं मी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी व त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी अध्यक्षपद म्हणून त्यांना शुभेच्छा देतो.
संघाच्या अध्यक्षपदी श्री सतीश वाघमारे यांची निवड झाल्याबद्दल प्रथमतः मी त्यांना शुभेच्छा देतो. मी कर्मचारी संघाचा उपाध्यक्ष, माझं नाव आहे बसवंत गजलवार. मी गेली 5-6 वर्ष झालं संघटनेत कार्यरत आहे. सतीश वाघमारे हे गेली 25 वर्ष संघटनेसाठी काम करतात, कर्मचारी संघासाठी काम करतात. ते राज्य पातळीवर सुद्धा महाराष्ट्र विद्यापीठ मागासवर्गीय महासंघाचे उपाध्यक्ष म्हणून सुद्धा ते काम पाहत आहेत आणि आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. त्यांचीच अध्यक्षपदी निवड झाली, त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत संघटनेकडून अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि ते सगळे कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावतील आणि सगळी कर्मचारी संघ त्यांच्या पाठीशी आहे आणि ते आम्हाला सगळ्या कर्मचाऱ्यांना न्याय देतील आणि एक चांगलं व्यक्तिमत्व या पदावरती आलंय, त्याबद्दल पुनश्च एकदा सतीश वाघमारे सर यांचे अभिनंदन आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद.
संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झालेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सतीश वाघमारे सर यांना मी अध्यक्षपदासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
अध्यक्ष वाघमारे.
त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरभरून आहे. ते त्यांची जी ऊर्जा आहे ते आम्हाला आतापर्यंत कामी आलेलीच आहे याच्यापूर्वी आणि इथून पुढे नक्कीच काम येईल आणि जे भविष्यात येणारे प्रश्न आहेत त्यांना ते योग्य प्रकारे आणि त्यांच्या अनुभवाच्या जोरावर मार्गी लावतील, हे नक्कीच आम्हाला खात्री आहे.
माझं नाव मंगेश कोडवे. मी संघटनेचा सहसचिव म्हणून इथं गेली 2-3 वर्षापासून काम करतोय. त्यामध्ये श्री सतीश वाघमारे हे आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष पदावरती होते. आज त्यांची अध्यक्ष म्हणून संघटनेची निवड झालेली आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये ते अध्यक्षपदाला साजेसं असं काम करतील याची आम्हाला सगळ्यांना ग्वाही आहे आणि याची मी गॅरंटी देतो. धन्यवाद.
आज माझ्या सर्व सहकाऱ्यांनी
मला अध्यक्षपदी निवड केली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.